नमस्कार, मी सानवी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे Marathi Kitchen Expressमध्ये. मंडळी, आज आपण एक अशी चटणी बनवणार आहोत ना, जे तुमच्या शरीरासाठी आणि एक महत्त्वाचं म्हणजे तुमच्या केसांसाठी एक औषधीचं काम करणार आहे. तर चला मग बनवूया अशी औषधी चटणी. तर त्यासाठी सर्वात प्रथम मी इथे कढई घेतला आहे आणि त्या कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेली आहे. आता हे तेल गरम झाल्यावर आपल्याला यात 2 चमचे एवढे उडीद घालायचं आहे. मी इथे अख्खं उडीद असताना त्याचा वापर केला आहे. तुम्ही उडीद डाळाचा सुद्धा वापर यात करू शकता. गॅस मध्यम ठेवून आपल्याला उडीद चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे. कमीत कमी 2 मिनिटांसाठी तुम्ही हे उडीद भाजून घ्या आणि भाजून झाल्यावर तुम्ही एका ताटामध्ये बाजूला काढून घ्या. आता उडीद डाळाप्रमाणेच आपण शेंगदाणेसुद्धा भाजून घेणार आहोत. मी इथे एक मूठभर एवढी शेंगदाणे घेतली आहे आणि त्यालासुद्धा 2 मिनटं एवढी मंद आचेवर गॅस ठेवून भाजून घेतली आहे आणि भाजून झाल्यावर ते एका ताटामध्ये काढून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला यात 2 चमचे फुटाणे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि सुकं जे खोबरं असतं ना ते सुक्या खोबऱ्याचं किस कमीत कमी 2 चमचे आपल्याला यात घालून हे सर्व मिश्रण चांगल्या पद्धतीने कमीत कमी 2 मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे. मंडळी, हे सर्व मिश्रण मी 2 चमचा तेलामध्ये भाजून घेतली आहे. जर तुम्हाला तेलाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही तेलाचा वापर न करता तुम्ही हे सर्व जे मिश्रण आहे, फुटाणे, शेंगदाणे, खोबरं बिना तेलाचा वापर न करता भाजून घ्या. तुम्ही पाहू शकता मिश्रण आहे ते चांगल्या पद्धतीनं भाजून घेतलेलं आहे. त्यामुळं हे मी परत दुसऱ्या ताटामध्ये काढून घेत आहे. आता मी सर्वात शेवटी इथे 2 वाटी एवढं कढीपत्ता घेतलेली आहे. कढीपत्त्याला तुम्ही चांगल्या पद्धतीनं पाण्याने धुवून घ्या आणि मग त्याला कढईमध्ये चांगल्या प्रकारे भाजून घ्या. कढीपत्ता आपल्याला चांगल्या प्रकारे खरपूस भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे मंद आचेवर तुम्ही 2 ते 3 मिनिटं कढीपत्ता चांगल्या पद्धतीने भाजून घ्या. कढीपत्ता चांगल्या पद्धतीने भाजून झाल्यानंतर मी इथे एक मिक्सरचं जे भांडं असतं ना ते घेतलं आहे. जे जे घटक आपण भाजून घेतलो आहे ते सगळे घटक मी या मिक्सरच्या भांड्यात घालत आहे. आणि आता आपल्याला ह्याची एक चटणी करायची आहे. तुम्ही जो चटणीचा पावडर आहे ना, जास्त बारीक पण ठेवू नका आणि जास्त जाडसर पण ठेवू नका. नॉर्मली आपण जसं शेंगदाण्याची चटणी करतो किंवा खोबऱ्याची चटणी करतो ना, त्याच पद्धतीनं आपल्याला ही कढीपत्त्याची चटणी जी आहे ती करायची आहे.
हे सर्व जे भाजलेले घटक आहेत ना ते मिक्सरमध्ये काढून घेतल्यानंतर ना त्यामध्ये आपण 2 चमचे एवढं मीठ घालत आहे आणि त्यानंतर ना मी इथे लाल तिखटाचा वापर करत आहे. कमीत कमी 3 लहान चमचे मी इथं तिखट घातलेले आहे. तुम्ही जर तिखट जास्त खात असाल जो प्रमाण आहे तो वाढवू शकता किंवा कमी करू शकता. मिरची पावडर घातल्यानंतर ना मी इथे 2 ते 3 चिंचाचं बुटकं घातलेलं आहे आणि त्यानंतर ना आपण हे जे सर्व घटक आहे ते मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. पहा, आपली खमंग अशी कढीपत्ता चटणी तयार आहे आणि ही एक औषधी चटणी आहे बरं का. हे तुमच्या केसांसाठी खूप आणि खूप लाभदायक आहे. हे जर तुम्हाला केस गळतीचा प्रॉब्लेम असेल किंवा केस लवकर पांढरे होत असतील किंवा केसांची जो घनता आहे तो वाढवण्यासाठी सुद्धा कढीपत्त्याची चटणी खूप चांगली आहे. त्यामुळे नेहमी जेवणामध्ये याचा वापर करत जावा. आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.